उद्या 7 डिसेंबर 2025 वर्षातील शेवटची संकष्ट चतुर्थी. आपल्याला गणपती बाप्पाची उपासना आराधना करायची आहे. गणपती बाप्पा कोणतेही देवांची स्थापना असो किंवा कोणत्याही गोष्टी असो, आपल्याला पहिले गणपती बाप्पाची स्थापना करून आणि मगच कोणतेही शुभ कार्य आपले केले जात असतात. तर आपण संकष्ट चतुर्थी पकडत असतो त्यावेळेस आपल्याला काही नियम पाळायचे असतात आणि काही चुका टाळायच्या असतात. तर तेव्हाच आपल्याला संकष्ट चतुर्थीचा लाभ किंवा फळ भेटत असतं. गणपती बाप्पा हा विघ्नहर्ता आणि सुखशांती प्राप्त करून देणारा देवता मानला जात असतो. आपले कितीही संकटातले विघ्न आणि कितीही दुःख असले तरी आपले विघ्न दूर करून आणि आपल्या घरामध्ये नक्कीच सुखशांती आणि आपल्या घरातल्या अडचणी दूर करत असतात. गणपती बाप्पांची रोज आराधना केली गेली पाहिजे, पण अशा काही दिवसांमध्ये म्हणजे संकष्टी चतुर्थी झाली, नंतर विनायक चतुर्थी झाली, अशा दिवशी आपल्याला गणपती बाप्पांची खास करून सेवा करायची असते. तर कोणती सेवा करावी आणि काय उपाय करावे आणि ह्या दिवशी कोणत्या चुका टाळाव्यात आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर गणपती बाप्पांची उद्या संकष्ट चतुर्थी आहे. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपण मनोभावनेने गणपती बाप्पांची सेवा करत असतो. गणपती बाप्पांची सेवा करत असताना आपल्याला सकाळीच लवकर उठून स्नान करून सूर्याला आपल्याला अर्घ द्यायचं आहे, म्हणजेच जल अर्पण करायचं आहे. तुम्ही फ्लॅट सिस्टीममध्ये राहत असणार किंवा तुमच्या घरामध्ये तुम्ही जर गॅलरी वगैरे असेल किंवा पटांगण म्हणजे अंगण वगैरे नसेल तर तुम्ही घरामध्ये खाली बादली ठेवून किंवा मग गॅलरीमध्ये जाऊन बादली ठेवून आणि सूर्याला आपण अर्घ देऊ शकतो. तसं नाही जमलं तरी पण तुम्ही आंघोळ झाल्यानंतर, आंघोळ केल्या जेव्हा आंघोळीला जातो त्यावेळेस आंघोळ झाल्यानंतर कपडे वगैरे घातल्यानंतर तुम्ही बाथरूममध्येही सूर्याला अर्घ देऊ शकतात. ते झालं नंतर मग आपण आंघोळ झाल्यानंतर देवपूजा, सगळ्या देवांची मनोभावनेने पूजा केल्यानंतर देव धुवून चुवून स्वच्छ पुसून पासून ठेवल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांचा अभिषेक करायचा आहे. गणपती बाप्पांचा जेव्हा आपण अभिषेक करतो त्यावेळेस आपल्याला 11 वेळेस ओम गणेशाय नमः, ओम गणेशाय नमः, ओम गणेशाय नमः ह्या मंत्राचा जप करायचा आहे. तुम्ही पहिले गणपती बाप्पाला अभिषेक करताना पहिले 11 वेळेस तुम्ही पाण्याने करायचा आहे, नंतर पंचामृताने करायचा आहे 11 वेळेस, नंतर स्वच्छ पाण्याने 11 वेळेस अभिषेक करून स्वच्छ फडक्याने रुमालाने पुसून किंवा कपड्याने पुसून तो आपल्या जागेवरती ज्या ठिकाणी तुम्ही विराजमान करतात गणपती बाप्पाला त्या ठिकाणी थोड्याशा खाली अक्षदा टाकायच्या, ठेवायच्या आणि मग गणपती बाप्पाला विराजमान करायचं आहे. मस्तपैकी स्वच्छ वस्त्र घालून छान असा फेटा वगैरे गणपती बाप्पांना घालायचा आहे. आणि गणपती बाप्पांना जमलं तर त्या दिवशी तुम्ही अष्टगंध लावा, कारण की अष्टगंध खूप महत्त्वाचा आहे. त्याच्यानंतर तुम्ही गणपती बाप्पांचा तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. तुम्ही खडीसाखराचाही नैवेद्य देऊ शकता. त्याच्यानंतर गणपती बाप्पांना दुर्वा आणि जास्वंदीचं फूल आणि नंतर दुर्वा अतिशय प्रिय असतात, म्हणून तुम्हाला कोणत्याही फुलवाल्यांकडे त्या दिवशी दुर्वा आणि जास्वंदीचं फूल नक्कीच भेटून जाईल, म्हणून तुम्ही हेही विसरू नका. गणपती बाप्पाला दुर्वा आणि जास्वंदीचं फुलं अर्पण करा. त्याच्यानंतर असं म्हटलं जातं की गणपतीला गुळाचा आणि खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला जातो, तोही तुम्ही नैवेद्य म्हणून दाखवा. आणि त्याच्यानंतर तुमच्याकडे खोबरं आणि गूळ नसेल तर खडीसाखरचा नैवेद्यही तुम्ही दाखवला तरी अतिउत्तम. मग संध्याकाळी तुम्हाला संकष्टी चतुर्थीचा उपवास तुम्ही जर पकडत असणार तर असं म्हटलं जातं की चंद्र बघितल्यानंतरच उपवास सुटला जातो. म्हणजे ज्या दिवशी चंद्र आपण बघितला, म्हणजे चंद्राला बघितल्यानंतर गणपती बाप्पाचा किंवा संकष्ट चतुर्थी हा याचा उपवास, संकष्ट चतुर्थीला चंद्र बघितल्याशिवाय उपवास सुटत नसतो, म्हणून त्या दिवशी चंद्र बघून तुम्ही उपवास सोडायचा आहे. चंद्राला हळदी कुंकू व्हायचं आहे, अक्षदा व्हायच्या आहेत, त्याच्यानंतर असं पाणी अर्पण म्हणजे जल अर्पण करायचं आहे. आणि गणपती म्हणजे सॉरी गणपती बाप्पाने चंद्राला तुम्ही हळदी कुंकू अक्षदा वाहून जल अर्पण केल्यानंतर नमस्कार करून मग उपवास सोडायचा आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांचा सगळ्यात आवडता नैवेद्य जो असेल तर आपला याचा मोदक आपण गणपती बाप्पांना अर्पण करायचे. तुम्ही तुमच्या इच्छेनुसार 11 किंवा 21 ह्या इतका तुम्ही गणपती बाप्पांना मोदकाचा नैवेद्य करू शकतात. किंवा मग लाडू, मोतीचूरचे लाडूही गणपती बाप्पांना खूप आवडतात, म्हणून त्याचाही तुम्ही नैवेद्य दाखवून मग उपवास सोडायचा आहे. तुम्ही जेही ग्रहण करणार असणार त्याचाही नैवेद्य तुम्ही दाखवला तरीही चालेल, पण गोड नैवेद्य म्हणून तुम्ही 21 मोदक किंवा 11 मोदक <coughs> चा नैवेद्य अर्पण करायचा आहे. तर तशा प्रकारेच आपण काही गोष्टी टाळायच्या आहेत. म्हणजे आपण संकष्टी चतुर्थीच्या दिवशी काळे कपडे तुम्ही घालू नका. दुपारी झोपत असणार तर त्या दिवशी झोपायचं नाही. आपण अशा काही चांगल्या शुभ दिवशी झोपल्यानंतर तर म्हटलं जातं की दुपारी झोपू नये. तुमच्या घरात लहान मुलं असतील किंवा म्हातारे माणसं असतील ते झोपले तर ठीक आहे, पण तुम्ही चांगले असणार तर कृपा करून उद्या झोपू नका आणि दिवसभर तुम्ही गणेश चं नक्कीच गणेश मंत्र बोलायचा आहे, दिवसभर नाम जप करायचा आहे. ओम गण गणपते म्हणा नमः, नंतर श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः, ओम गण गणपते नमो नमः, तुम्ही ह्या मंत्राचाही जप करू शकतात. आवर्जून तुम्ही तुमच्या मुलांकडनं, ह्या बुद्धीचा देवताही मानलं जातं, म्हणून तुम्ही तुमच्या आवर्जून तुमच्या मुलांकडनं <coughs> अथर्व शीर्षक किंवा गणेश स्तोत्र तुम्ही आवर्जून तुमच्या घरामध्ये पठण करा आणि मुलांकडनंही पठण करून घ्या. ज्या घरामध्ये अथर्व शीर्षकचं पाठ केले जातात किंवा पठण केलं जातं त्या घरामध्ये कधीही कोणत्या गोष्टीची कमी पडत नसते आणि नक्कीच गणेश देवतांचा आपल्यावरती नक्कीच आशीर्वाद असतो. तर तुम्ही नक्कीच ह्या गोष्टी आणि उद्या नक्कीच गणपती बाप्पांचा हा मंत्र किंवा मग गणपती अथर्व शीर्षक, गणेश स्तोत्र ह्या गोष्टी तुम्ही आवर्जून उद्या दिवसभर म्हणू शकतात. संध्याकाळी तुम्ही दिवा, अगरबत्ती, धूप लावून आणि गणपती बाप्पाची आरतीही म्हणू शकता. तुम्ही सकाळी आरती म्हणा किंवा मग संध्याकाळीही म्हणा. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला कोणाला दानपुण्य करता येईल तर दानपुण्यही करा, आवर्जून करा. आणि तुम्ही नक्कीच काळे कपडे घालणे, कोणाला तुमच्या घरामध्ये वादविवाद नका करू. नंतर तुमच्या घरामध्ये तुम्ही संध्याकाळच्या वेळेला लक्ष्मी जेव्हा आतमध्ये येते, त्या घरामध्ये येते, त्यावेळेस तुम्ही तुमच्या घरामध्ये नक्कीच दिवा, अगरबत्ती, धूप, गणपतीची आरती तुम्ही त्या दिवशी म्हणू शकतात. छोट्या छोट्या ज्या चुका असतात त्या आपल्याला टाळायच्या असतात. वादविवाद तुम्ही तुमचा नक्कीच मन पण प्रसन्न ठेवा आणि आनंदी घरात आनंदमय वातावरण घरात ठेवा. म्हणजेच गणपती बाप्पांचा आपल्या घरात आशीर्वाद राहील. आणि अशा प्रकारे आपल्याला संकष्ट चतुर्थीच्या दिवशी सेवा करायच्या आहेत आणि ह्या सेवा खूप महत्त्वाच्या आहेत, आवर्जून तुम्ही नक्कीच करा. आजची माहिती तुम्हाला कशी वाटली किंवा आजची सेवा गणपती बाप्पांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथंच संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटूया अशाच सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.